खोक्या उर्फ सतीश भोसलेच्या घरावर वन विभागाने हातोडा टाकला आहे. त्याचे घर वन विभागाने उद्ध्वस्त केले आहे. आमदार सुरेश धस यांचा कार्यकर्ता सतीश भोसले उर्फ खोक्याचा बेकायदा घरावर वन विभागाने बुलडोजर फिरवला आहे. वन विभागाने ही बेधडक कारवाई करून खोक्याचा माज उतरवला. शिरूर कासारपासून काही अंतरावर सतीश भोसले याचं हे घर आहे. ही कारवाई आज गुरुवार दिनांक 13 मार्च रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या दरम्यान केली आहे. बुलडोजर फिरवण्याआधी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्याच्या घराची झाडाझडती घेतली होती. त्याच्या घरातील सामान बाहेर काढले असून त्यानंतर त्याच्या बेकायदेशीर घरावर बुलडोजर चालवण्यात आला. सतीश भोसले उर्फ खोक्याचे घर हे वन विभागाच्या जमिनीवर अनधिकृतपणे असल्यामुळे ही कारवाई करण्यात आल्याची माहिती देण्यात आली. यावेळी वन विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत अनेक पोलीस बांधव देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. ढाकणे पितापुत्राला मारहाण करत पैशाची उधळपट्टी करतानाचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सतीश भोसले उर्फ खोक्या हा चांगला चर्चेत आला होता. त्याच्यावर मागील 20 दिवसात 3 गुन्हे दाखल झाले आहेत. तेव्हापासून तो फरार झाला होता. पोलिसांनी काल त्याला प्रयागराज येथून अटक केली होती. मात्र तो बीडमध्ये येण्याआधीच त्याला वन विभागाने मोठा दणका दिला आहे. काही दिवसापूर्वीच वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सतीश भोसलेच्या घराची झाडाझडती घेतली होती. या कारवाईत खोक्याच्या घरात शिकारीसाठी असणारे साहित्य हे पोलिसांनी जप्त केलं होतं. त्यावेळी प्राण्यांचे मांस देखील त्या ठिकाणी सापडले होते. त्यानंतर त्याच्यावर वन्यजीव संरक्षण कायद्याअंतर्गत पहिला गुन्हा दाखल झाला होता. तसेच वन विभागाच्या जमिनीवर घर बांधल्याने दुसरा गुन्हा शिरूर कासार पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला होता. वन विभागाने खोक्याला घरासंदर्भात नोटीसही पाठवली होती, परंतु 48 तास उलटूनही नोटीसला उत्तर न आल्याने आता वन विभागाकडून कारवाई केली आहे. आता देखील खोक्या बीड जिल्ह्यातून देखील हद्दपार होणार आहे. खोक्यावर शिरूर कासार, पाटोदा, अंमळनेर या पोलीस ठाण्यामध्ये यापूर्वीच गुन्हे नोंद होते. गुन्हेगारी प्रवृत्तीच्या खोक्या भोसलेवर हद्दपारीची कारवाई करण्याबाबत पोलिसांनी त्याच्यावर हद्दपारीचा प्रस्ताव उपविभागीय अधिकाऱ्याकडे सादर केला होता. बीडच्या उपविभागीय अधिकारी कविता जाधव यांनी या प्रस्तावाला मान्यता दिली आहे. सतीश भोसले उर्फ खोक्याची बीड जिल्ह्यातून हद्दपारी करण्यात आली आहे. याबाबतचे पत्र शिरूर कासार पोलिसांना देण्यात आले आहे. त्यामुळे उत्तर प्रदेशच्या दिशेने पळून गेलेला खोक्या आता बीड जिल्ह्यातून देखील हद्दपार असणार आहे.
सतीश भोसले हा मागील 5 वर्षापासून राजकारणात सक्रिय आहे. तो शिरूर कासार तालुक्यातील झापेवाडीच्या रहिवासी आहे. त्याच्याकडे भाजपाचे महाराष्ट्र भटकेमुक्त आघाडीचे पद होते. सामाजिक कार्यातून ओळख निर्माण केली आहे. तसेच पारधी समाजासाठी समाजकार्य केले आहे. अलीकडच्या काळात सुरेश धस यांच्याशी संपर्क आल्याने जवळीक वाढली. सुरेश धस यांचा कार्यकर्ता असल्याची ओळख निर्माण झाल्याने परिसरात त्याने दबदबा निर्माण केला होता. आता त्याच्या घरावर वन विभागाने बुलडोजर फिरवला आहे.
चालू आहे, चालू आहे, कारवाई चालू आहे, तेच करत.
घर आहे वर आई वडिलांचा आशीर्वाद असं नाव लिहिलं आहे, तर खाली भारतीय जनता पार्टी प्रदेश युवा अध्यक्ष सतीश निराळे भोसले असा उल्लेख जे आहे लाल अक्षरात त्या ठिकाणी केलेला पाहायला मिळतो. तर उजव्या बाजूला I love my home अशा पद्धतीने जे आहे ते सतीश खोक्या भोसले आपलं घर सजवलं होतं. या ठिकाणी घराच्या बाहेर जे आहे ते कंपाऊंड वॉलही लावलं होतं. मात्र वन विभाग व पोलिसांनी सुरू केलेल्या कारवाईमुळे आता हे घर काही वेळात जमीनदोस्त होणार आहे. त्या ठिकाणी विभागीय वन अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली ही संपूर्ण कारवाई.